नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आम्ही आणले अर्धा किलो mutton. अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त आहे आणि मटणामध्ये ना मुलांना आवडतात तेच पीस आणलेले आहेत बघा. तर ह्याच्यामध्ये आहे ना अगोदर अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीचा ठेचा टाकून घेते, जो मी आत्ताच बारीक करून घेतलेला आहे. तर बघा हे असं छान मॅरिनेट करून एक कमीत कमी ना 3 ते 4 तासासाठी बाजूला करून ठेवते. तर बघा आपलं मस्त हे मॅरिनेट करून झालेलं आहे. आता हे ठेवून देते अगदी 3 ते 4 तासासाठी. तर बघा 3 तास mutton ठेवलं होतं. mutton असं आपलं छान तयार झाले, म्हणजे मॅरिनेट झालेलं आहे. तर बघा आपलं mutton तर छान मॅरिनेट झाले. साहित्य अगदी कमी वापरते बघा. 4 मिरच्या घेतल्यात, त्याच्यानंतर एक टॅमॅटो घेतला आहे, 2 कांदे घेतलेत, चवीनुसार पण कमी मीठ घेतले कारण आपण मटणामध्ये मीठ लावलेलं आहे. शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतलाय आणि लसूण घेतली आहे. तर अगोदर आहे ना आपण कांदा आणि टॅमॅटो बारीक कापून घेऊया. बारीक कापायचं म्हणजे काय, पातळ पातळ अशा फोडी करायच्या आहेत आपल्याला. आपला कांदा असा छान कापून झालेला आहे. टॅमॅटोसुद्धा आपण तसाच कापायचा आहे. मी आहे ना दह्याचा वापर करत नाही आहे. तुम्हाला जर दह्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही दह्याचा वापर करू शकता. मी दह्याच्या ऐवजी टॅमॅटो घेते आहे. आपला टॅमॅटोसुद्धा असा छान कापून झाला आहे. मिरची घेतली आहे, ही हिरवी मिरचीच आहे पण त्याच्यातच लाल झालेली आहे बघा. तर ही अशी मस्त मध्ये अशी कापून घेते. बघा mutton म्हटलं ना तर ते झणझणीतच पाहिजे, म्हणून झणझणीत बनवते. तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कढई बघा हंडी बघा छान तापली आहे. आता ह्या रेसिपीसाठी ना आपल्याला थोडंसं तेल जास्त लागणार आहे. फोडणीमध्ये टाकण्यासाठी आहे ना लवंग, दालचिनी, काळी मिरी, एक मसाला वेलची, त्याच्यानंतर सुकवलेली लाल मिरची आणि एक छोटासा तेजपत्ता घेतलाय. मातीचं भांडं बघा तापण्यासाठी वेळ लागतो, पण मी स्लो फ्लेमवर ठेवले. आता जे हे गरम मसाले घेतले ते अगोदर टाकते.
हिरवी आणि लाल मिरची घेतली, त्यातली अर्धी टाकते. कांदा जो कापून घेतलाय तसा मस्त कांदा याच्यामध्ये टाकायचा आहे. आपल्याला ना कांदा असा छान परतवत घ्यायचा आहे, जास्त परतवायचा नाहीये, कारण आपल्याला कांद्याबरोबरच mutton सुद्धा परतवून घ्यायचंय. बघा स्लो फ्लेमवरती ठेवलेलं आहे म्हणून आपल्याला वेळ लागतोय. त्याचबरोबर जी लसूण घेतली आहे ती लसूण टाकते. कांदा बघा साधारण मऊसर झालेला आहे. तर आता जो आपला घरगुती मसाला आहे तो टाकते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलंय ते मीठही टाकते, म्हणजे कांदा आपला पटकन मऊसर होईल. तर बघा आपला मसाला असा छान फ्राय झालाय. आता जे mutton घेतलंय ना ते mutton आपल्याला याच्यामध्ये फ्राय करतच आपल्याला हा कांदा बारीक करून घ्यायचा आहे, कांदा आणि लसूण. आपल्याला बघा mutton ह्याच्यामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचंय. 5 मिनिटं झाकण ठेवलं ना की व्यवस्थित ते अगदी मिळून येणार आहे. बघा 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया.
mutton आपलं छान असं हलवून झालेलं आहे. टॅमॅटो जो घेतलाय तो टॅमॅटो टाकते आणि परत एकदा छान असं फिरवून घेते. मी भांडं अगदी छोटं घेतलंय कारण मला माहिती आहे एवढ्या ह्याच्यामध्ये आपलं हे mutton छान असं शिजणार आहे, कारण मसाला करायचा आहे, पातळ करायचं नाही आहे, रस्सा करायचा नाही, म्हणून मी अगदी छोटंसं भांडं घेतलंय. बघा आता हे छान असं टॅमॅटोसुद्धा आपला मस्त मिळून आलेला आहे. आता वरती पाणी ठेवून एक 10 ते 12 मिनटं शिजत ठेवायचे. आता जे आपण हे पाणी टाकतोय ह्या पाण्याचा वापर आपण करणार नाही आहोत, हे फक्त मटणाच्या अंगच्या पाण्यावरतीच आपण हे mutton शिजवून घेणार आहोत. तर बघा आपलं पाणीसुद्धा असं छान गरम झालंय आणि 10 मिनटं झालेली आहेत. मटणाला बघा किती छान पाणी सुटलेलं आहे. मटणाचं जे अंगचं पाणी आहे त्याच्यातच आपल्याला हे mutton आपल्याला शिजवून घ्यायचंय. आता हे जे गरम झालेलं पाणी आहे हे टाकून द्यायचं आणि परत थंड पाणी ह्याच्यावर ठेवून द्यायचं आहे आपल्याला. बघा मातीच्या हंडीमध्ये घेतलंय आणि असं मस्त सगळीकडनं हलवून झालेलं आहे, म्हणजे खालचं mutton वरती सगळं असं करून झालेलं आहे. आणि आता आपलं आपलं परत थंड पाणी वरती ठेवून शिजून द्यायचंय. तर बघा परत थंड पाणी टाकते. पाणी बघा पूर्ण थंड आहे, गरम पाणी जे होतं ते मी काढून टाकलं. आता पाणी ठेवून आता परत हे छान 10 ते 15 मिनटं आपल्याला अजिबात हात लावायचा नाहीये आणि स्लो फ्लेमवरती मस्त असं शिजून द्यायचंय. तर बघा 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. पाणीसुद्धा बघा किती छान गरम झालंय वरती. तर आता आपण काढून घेऊया. पाणी बघा किती छान सुटलंय आणि हे मटणाच्या अंगचंच पाणी आहे. मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये इथे. आपण mutton शिजलंय की नाही ते अगोदर बघूया. तर बघा एक पीस आपण तोडून बघूया. mutton बघा थोडंसं शिजलेलं आहे, अजूनही आपल्याला mutton शिजवायचंय. बघा पाण्याचा वापर न करता अगदी मस्त मातीच्या भांड्यामध्ये mutton आपलं शिजतंय. त्याचबरोबर कांदा टॅमॅटोची बघा छान अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. परत झाकण ठेवते आणि थंड पाणी टाकते.
तर बघा याच्यामध्ये कोणतंच असं विज्ञान नाही आहे. आपण मातीच्या भांड्यात mutton बनवायला घेतलंय आणि वरती थंड पाण्याचा मारा केलेला आहे. ते थंड पाणी जसं जसं तापणार आहे तसं तसं वाफेवरती जे पाणी वाफ तयार होणार आहे त्याच्यावरती आपलं ते mutton शिजणार आहे आणि त्याच्यामध्येच ते पाणी तयार होते आणि त्याच्यामध्येच आपल्याला ते mutton शिजवायचं आहे. याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी मी कुठलंच टाकलेलं नाही आहे. तर बघा परत पाणी जे ठेवलं होतं ते एकदम गरम झालेलं आहे. झाकण काढून बघूया. तर बघा आता आपलं mutton शिजलंय कुठपर्यंत ते बघूया. बघा अजून थोडा वेळ आपलं mutton हे शिजलं पाहिजे. आता बघा जी मिरची ठेवली होती ती मिरची टाकते, कारण आता आपलं mutton शिजत आलेलं आहे. शेवटची 10 मिनिटं आपण गॅसवर ठेवणार आहोत. त्याच्या अगोदर कोथिंबीर टाकून घेते आणि परत झाकण लावून मंद गॅसवरती थंड पाणी टाकून बघा परत आपण ते 10 मिनिटासाठी ठेवून देऊया. म्हणजे एकूण म्हणाल ना तर 45 मिनिटाचा वेळ लागतो आपल्याला जर असं वाफेवर बनवायचं असेल तर. तर बघा आता मी फायनली जे झाकण ठेवलं होतं थंड पाणी ते आता काढून टाकते. अजिबात पाण्याचा वापर न करता छान असं mutton आपलं तयार झालेलं आहे. आणि बघा कांदा, टॅमॅटो, मिरची, लसूण अगदी बघा मेल्ट झालेली आहे. म्हणजे कोणतंही वाटण घाटण न करता अगदी झटपट, झटपट नाही म्हणता येणार, mutton आहे तरी झटपट डिश होणार नाही. तर बघा इतकं सुंदर आपलं mutton तयार झालंय, तितकंच ते चवीला अप्रतिम असणार आहे, कारण हे वाफेवर तयार केलेलं आहे. बघा आपलं mutton सुद्धा किती छान शिजलंय. तर आता गॅस बंद करते आणि 5 मिनिटं फक्त यांना mutton असंच ठेवून देते. तर बघा गॅस बंद करून जवळजवळ 10 मिनिटं झालेली आहेत, तरीसुद्धा आपलं mutton बघा किती छान उकळतंय. कोणतंही वाटण घाटण न करता अगदी सोप्या पद्धतीने ही recipe बनवलेली आहे, रंगसंगतीसुद्धा बघा किती जबरदस्त आलेली आहे. आणि खरं सांगायचं ना तर कांदा, टॅमॅटो आणि लसूण जी टाकली होती ती बघा कुठेच आपल्याला दिसत नाही आहे. अशी थिक ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. ही ग्रेव्ही आहे ना भाकरीबरोबर अप्रतिम लागते. तर बघा मंडळी, आज बनवलेली ही मटणाची अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात कोणतंही वाटण घाटण न करता बनवलेली ही recipe. तर हा mutton मसाला ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, तुमच्या ताईला पुढे येण्यासाठी मदत करा. लाईक केल्यानंतर हाईपचं बटन येतं, ते हाईपचं बटन प्रेस करून एक तुमचं मत नोंदवा आणि कमेंट करून तुम्हाला ही recipe कशी वाटली ते नक्की कळवा. त्याचबरोबर अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर बघा आपलं mutton कसं शिजलंय ते आपण चेक करूया. mutton बघा किती छान शिजलंय आणि हे अगदी वाफेवर शिजवलेलं आहे. तर बघा मसाल्याची तरीसुद्धा बघा किती छान आलेली आहे. कोणताही ह्याच्यामध्ये कलर किंवा कोणते इतर मसाले न वापरता ही फक्त आपल्या घरगुती मसाल्यामध्ये बनवलेली recipe आहे.